हा, मतांची भीक मागून लोटांगण घालणारा ते मोदी, फडणवीस आणि त्याचं सामान गोट्या सकट चुरपणारे इतक्यात असं शेतकऱ्यांवर असे काही व्यक्त व्हायलेत की जस काय आम्ही माणसं नसून रस्त्याच्या कडेला कुणकडे तरी एखाद्या फुटपाथवर पडलेले भिकारी आहो. अरे, आपल्या पगारावर जगणाऱ्या भामट्या आमदाराची जीभ घसरली म्हणे. अशी कशी घसरली? चड्डी नाही घसरली. नाही, जीभ घसरायला ते काय अन्न सोडून दुसरं काय खातात का? दुसरं म्हणजे शेण माणसाचं. जीभ घसरली वगैरे काही नाही, यांना सत्तेचा माज आलाय. हा बबनराव आणि मोदी सत्तेत येण्याच्या अगोदर मोदीच्या घरचे आणि ह्या बबन्याच्या घरचे सगळे भोंगळे होते. हे आल्यानंतर कपडे घालायला सुरुवात केली. अख्खा भारत देश भोंगळा होता. लोकांच्या पायात चपला नव्हत्या, अंगात कपडे नव्हते, ते पेरणी पाणी पण करत नव्हते. आणि हे सत्तेत आल्यामुळं 2014 पासून लोकांनी कपडे घालायला सुरुवात केली. लोकांना पैसे दाखवले. हा नाही, काहीच चुकी नाही, कारण भाषण केले साहेब गेले. बहुतेक समोर बसलेल्यांच्या बायकोचे परकर आणि लेकराचे डायपर पण ह्या लोणीकरांनी घेऊन दिलेले असणार आणि म्हणूनच मुकाट्यानं गांडीत शेपूट घालून बसले होते. एकही मर्दाचा बच्चा नव्हता का बे त्या सभेत? असे कसे दलिंदर भुक्कड बाहेर झाल्यावानी ऐकून घेतले की बिना खेटराचे गेलते सभेत? अरे बबनराव करंट्या, ज्या लोकांचं खातो त्यांनाच बोलतो. ज्ञान पाजळायच्या आधी अर्थशास्त्र वाच. मातीतून शेती होते आणि शेतीतून अर्थशास्त्र, आणि हे सगळं मायाळू जग जे आहे ना त्यावर उभारलेलं आहे. धिक्कार आहे अशा दळभद्री भाडखाऊ लोकप्रतिनिधींचा आणि त्यांना ऐकणाऱ्या आत्मसन्मान नसणाऱ्या पक्षाच्या गुलामांचा. घ्या, आले ना अच्छे दिन. धर्माच्या नावावर मत देणाऱ्या शेतकऱ्यांचे अच्छे दिन आले. हिंदुत्वासाठी एवढं सहन करायला हरकत नसावी आता शेतकऱ्यांनी. घ्या चढून. भावांनो, एका शेतकरी बापाचा पुत्र म्हणून व्यक्त होतोय. विशेष शेतकरी बापावर आला म्हणून बोलावंच लागते. चुकत नाही आणि चुकलो तरी घे म्हणा उपटून काय उपटायचे ते. शेतकऱ्याच्या घामाच्या पैशावर हा देश चालतो. अन्नधान्य शेतकरी पिकवतो. आमच्या मतावर तू आणि तुझा बाप पण निवडून येतो. तुझा बाप असेल बे मोदी, जगाचा बाप शेतकरी आहे. तुझ्या गांडीखाली बसाच्या खुर्चीपासून चड्डीपर्यंत सगळं गोरगरिबांच्या टॅक्सच्या पैशातून होते, कराच्या पैशातून होते. बरं, स्वतः बबनराव म्हणतो की मी चुकलो नसलो तरी मी माफी मागतो. वारे लोणीकर, गेली नाही अजून मस्ती तुझ्या अंगातली. आणि यांची पाठीराखण करणारा भिकारचोट भंगार झवनीचं ते टरबूज म्हणते की आम्ही यांना समज देऊ. अबे, आम्हाला चुत्यात काढणार पण कारवाई काय घंटा करणार नाही. नितेश राणे यांनी फडणवीसांना सगळ्याचा बाप म्हणलं. लोणीकरांनी तर आया बहिणीच्या आणि त्या बापाच्या पैशाबद्दल भाजप सगळ्यांना पोचतोय असं म्हटलं. म्हणजे उद्या जर कोणी भाजपवाले म्हणाले की तुमचा बाप शेतात राबतो आणि आम्ही लोकसंख्या घरी जाऊन वाढवत बसलो आणि असं म्हणलं ना तरी यांचं कोणीच काय वाकडं करणार नाही. कारण आजकाल भाजपचे नेते कोणी हायवेवर, कोणी चौकात, कोणी सार्वजनिक ठिकाणी सगळे प्रयत्न करत आहेत.
जनता ही सगळं पिसं काढलेल्या बायलर कोंबड्यासारखी लाचार झालेली आहे आणि या पक्षाच्या वरिष्ठांनाही लाजा राहिल्या नाही. नाहीतर अशा नालायक नेत्यांना पेकाडात लाथ घालून हाकललं असतं. अरे त्या गाढवाला कोणतरी हिशोब सांगा. एक शेतकरी कुटुंब एका वर्षाला किराणा, कपडे, बी बियाणं, खतं, कीटकनाशक, mobile recharge, TV recharge, hospital, औषधं, मुलांच्या शाळेची स्टेशनरी, डिझेल, पेट्रोल आणि कधीतरी जर थकवा घालवण्यासाठी घेतलेली मदिरा या सर्वांना मिळून एक वर्षाला कमीत कमी 20 ते 40 हजार रुपये टॅक्स भरतो. आणि या बोलणाऱ्या चोराचा सरदार त्यातलेच 6,000 रुपये परत त्याच शेतकऱ्याच्या खात्यात जमा करतो आणि उरलेल्या पैशात लोकांनी निवडून दिलेल्या ह्याच्यासारख्या भिकाऱ्यावर उधळण करतो. या भामट्याची बायको मेकअप देखील शेतकऱ्यांच्या भरलेल्या टॅक्सच्या पैशातून खरेदी करते आणि हा चोरटा उलट्या बोंबा मारतोय. थोडी देखील यांना लाज वाटत नाही हो. आणि त्याला लाज तरी का वाटावी? कारण आम्हीच शंड आहोत. त्याला त्याची लायकी दाखवण्याची देखील आमची कुवत नाही. लिबास कितना भी किमती हो, घटिया किरदार को छुपा नहीं सकता. शेतकऱ्यांचे कपडे, चपला, मोबाईल आमच्या पैशातून चालतात हे वाक्य उच्चार नाही आहे, हे शेतकऱ्यांच्या सन्मानावर थेट घाव आहे. भाजप नेते babanrao lonikar यांचे हे वक्तव्य म्हणजे सत्तेची मस्ती, उद्धटपणा आणि जनतेबद्दल असलेला तुच्छ दृष्टिकोन याची उघडवाणी साक्ष आहे. सत्ताधाऱ्यांनो, हे विसरू नका, शेतकऱ्याचा मोबाईल तुमच्यामुळं नाही, त्याच्या घामामुळं आहे. त्याच्या चपला तुमच्या राजकारणामुळं नाही, त्याच्या मातीशी असलेल्या नाळीमुळं आहे, नात्यामुळं आहे. आणि तो कपडे घालतो ना, कारण तो दिवस रात्र राबतो, मागत नाही. सरकारी योजना ह्या तुमच्या खिशातून नाही चालत, त्या जनतेच्या कराच्या पैशातून चालतात. आणि त्याच्यात तुमचं कर्तृत्व म्हणजे फक्त धनादेश वाटताना सेल्फी काढणं आणि पोस्ट करणं. हा अपमान केवळ शेतकऱ्यांचा नाही, तर तो महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, श्रमाचा आणि स्वाभिमानाचा अपमान आहे. भाजपचे लोणीकर लोकशाहीची भाषा बोलत नाही, ही हुकुमशाहीची भाषा बोलली जात आहे. मोदी आणि लोणीकरांनी स्वतःची किती प्रॉपर्टी विकली, किती जनतेला दिली याची माहिती दिली पाहिजे. सरकार काय काम करत आहे हे त्या बबनराव लोणीकरांना माहीत नाही असं त्याच्या बोलण्यातून दिसतं. कारण अशा स्टेटमेंटसाठी हक्कभंग, शिस्तभंग, सदस्यत्व रद्द होणे ह्या गोष्टी पण लागू व्हायला पाहिजेत, तरच हे लोक लायकीत राहतील, नाहीतर यांचं असं बरळत राहणं चालूच राहील. आणि याच्यासाठी पण लोक आमचा नेता लय पॉवरफुल म्हणून नाचत असतील ना, तर ही वेगळी शोकांतिका आहे. आणि म्हणून सांगतो, कोणत्याच नेत्याच्या कुबड्या घेऊन कधीही जगू नका. स्वाभिमानी बना आणि अशा उन्मत्त नेत्यांना त्यांची जागा दाखवा. यासोबत व्हिडिओमध्ये इतकंच. swabhimani shetkari असाल आणि बायकोचा परकर जर स्वतःच्या घामाच्या, स्वतःच्या मेहनतीच्या पैशातून घेतला असेल तर हा व्हिडिओ पुढे पाठवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमचं म्हणणं काय आहे कमेंटमध्ये सांगा. जय बळीराजा.